पोलीस व नागरिक यांच्यामध्ये सुसंवाद राखण्यासाठी पुणे पोलीस आयुक्तालयातर्फे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली जनसंवाद कार्यक्रमाचे आयोजन पुणे शहरात ठिकठिकाणी केलं जात आहे. झोन फाईव्ह पोलीस आयुक्तालयातर्फे मांजरी पोलीस चौकी या ठिकाणी काल पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे, S P Anuradha Udmale, Hadapsar police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यासह मांजरीमधील पोलीस कर्मचारी यांनी जनसंवाद कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपल्या समस्या पोलीस उपायुक्तांसमोर मांडल्या. डी सी पी सरांनी तात्काळ कार्यवाही करत काही समस्या येणाऱ्या काळात मार्गी लागतील अशी ग्वाही दिली. या कार्यक्रमामुळे पोलिसांबद्दल विश्वासार्हता वाढून नागरिकांकडून पोलिसांच्या कामात मदत होणार आहे. पाहुयात आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी घेतलेला लाईव्ह आढावा.
जनसंवाद हा पोलिसांतर्फे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पोलिसांमध्ये आणि नागरिकांमध्ये खरा हा जनसंवाद पार पडला. उपायुक्त राजकुमार शिंदे उपस्थित होते. तर याबाबत येथील स्थानिक नागरिक आहे यांचं काय मत आहे आणि हा कार्यक्रम कसा वाटला याबद्दल बोलणार आहेत. बोला.
अ, आज पहिल्यांदा मांजरीच्या नागरिकांकरता पोलिसांनी आज अ, राजकुमार शिंदेसाहेब स्वतः आले, त्याबद्दल आम्हाला ए सी बी मॅडम आल्या, अ, आ, आमच्या हडपसर चौकीचे पी I P I होते, ट्रॅफिकचे पी आय होते, इथे सर्व कर्मचारी आले आले होते. आज अतिशय आ- आनंदाचा दिवस झाला की आज नागरीच्या मांजरीच्या नागरिकांना खरोखर त्यांच्या समस्या मनमोकळेपणाने मांडता आल्या. त्यामध्ये ट्रॅफिकचे विषय असतील, गुन गुन्हेगारीचे विषय असतील आणि शिंदे साहेबांनी जे मार्गदर्शन केलं ते अतिशय चांगलं होतं. असे चांगलं होतं की सर्वसामान्य लोकांच्या मनात जी पोलिसांची भीती होती ती भीती भीती साहेबांनी घालवली. साहेबांनी स्पष्ट आणलं की आम्ही पण तुमच्यातले आहोत, नागरिकांनी आमचा कान नाक डोळे बना, जेणेकरून नागरिकांना आम्हाला माहिती दिल्यानंतर आम्हाला त्या व्यक्तीवर प्रत्यक्षात चांगल्या पद्धतीने पद्धतीने कारवाई करता येईल आणि नागरिकांमध्ये एक विश्वास संपन्न झाला. इथं येणाऱ्या बाहेर गावच्या मुली, शिक्षणाकरता आलेल्या शिक मुली असतील, बाहेरगावचे नागरिक असतील, तर काही भाडेकरी असतील किंवा कुठले लोक असतील, ह्यांना अनेक समस्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाची समस्या होती जी ट्रॅफिकची, की मांजरी हडपसर निघणार मांजरी मा- मांजरीत निघालो आपण अण्णासाहेब मगर कॉलेजपासून ते मांजरी गावापर्यंत आपण येतो, रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे अतिक्रमण झालेले आहेत, रस्ता इतका मोठा असून त्याकरता साहेबांनी इथं ट्रॅफिकचे सा पी आय साहेबांना बोलून घेतलं होतं आणि त्यांना स्ट्रिक्टली वॉर्निंग दिली की हे प्रश्न उद्या सुटला पाहिजे. त्याकरता महानगरपालिकेला बरोबर घ्या, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विश्वास घ्या आणि आम्ही पण आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांग सांगणार आहे आणि हे एकत्र मिटिंग लावून देणार आहेत, जेणेकरून मांजरीतलं येणाऱ्या माणसाला ट्रॅफिकचा कुठल्याही प्रकारचा अडथळा नको. तर मी मांजरी गावच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की साहेबांनी मोठा वेळ वेळ दिला आम्हाला आणि मांजरीच्या समस्या सोडवण्याकरता साहेबांनी जो आता पुढाकार घेतलेला आहे त्याबद्दल तमाम मांजरीच्या नागरिकांच्या वतीने मी साहेबांचे आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
माननीय पोलीस आयुक्त यांच्या पुढाकारातून अ, शहरातील सर्व झोनमध्ये जनसंवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. मांजरी या चौकीच्या हद्दीमध्ये प्रथमच अ, जनसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी नागरिकांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला आणि खरोखरच मी नागरिकांचे आभार मानतो की पोलिसांना माहिती नसणाऱ्या बऱ्याचशा अडीअडचणी त्यांनी या ठिकाणी मांडल्या. आम्ही सविस्तरपणे त्या ऐकून घेतल्या आणि त्यांना आज ग्वाही दिलेली आहे की पुढील दहा ते पंधरा दिवसामध्ये या सर्व समस्यांचं आम्ही निराकरण करणार आणि यापुढे सुद्धा असे जनसंवादाचे कार्यक्रम पोलीस दलाच्या वतीनं सुरूच राहतील असं मी आपल्याला ग्वाही देतो.
या ठिकाणी मांजरी पोलीस चौकी येथे माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार सर यांच्या सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनाप्रमाणे आजच्या जनसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पोलिसांचे आद्य कर्तव्य हे गुन्हे प्रतिबंध करणे, कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे, जनतेच्या जीवाचे आणि मालमत्तेचे रक्षण करणे. हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा जनतेचा आणि पोलिसांचा सुसंवाद होईल. जशी आमची जबाबदारी आहे गुन्हे प्रतिबंध करण्याचा, हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा जनतेशी आमचा सुसंवाद चांगला राहील, जनतेकडून चांगल्या प्रकारे माहिती उपलब्ध होईल. त्या कारणासाठीच या आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आपण मांजरी ग्रामस्थांनी अतिशय उत्तम प्रतिसाद या कार्यक्रमाला दिलेला आहे. याकरता मी हडपसर पोलीस स्टेशनतर्फे मांजरी ग्रामस्थांचे, नागरिकांचे व कार्यक्रमात उपस्थित सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.